नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, महाराष्ट्र राज्य विकास अभिकरण म्हणजे महाऊर्जा या विभागामध्ये बेचाळीस पदासाठी जी आहे तर ती जाहिरात आलेली आहे. आजच्याच पेपरमध्ये ही जाहिरात आलेली आहे. ना आता यामध्ये कुठली कुठली पदं आहे, त्यासाठी शिक्षण काय लागणार आहे, शिक्षण तर ठीक आहे, एवढं काही डिटेल सध्या नाही, पण संध्याकाळपर्यंत व्यवस्थित जाहिरात येईल तर त्यावेळेस आपल्याला काय काय शिक्षण पाहिजे, कुठले कुठला अनुभव पाहिजे, सर्टिफिकेट डिप्लोमा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी चालतात का, प्लेन ग्रॅज्युएशन चालतात का, ते सगळं काही माहिती होईल. तत्पूर्वी आपण आता या जाहिरातीची जी ओव्हरव्ह्यू आहे तर ते पाहून घेऊया आणि अर्ज भरायला सुरुवात आजपासूनच होणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तसेच या भरतीसाठी तुम्हाला काय काय कागदपत्र लागतील, फॉर्म कसा भरायचा, इथून ते अगदी तुमचा अभ्यास कसा असला पाहिजे, तर इथपर्यंतची तयारी जी आहे तर ती आपली करणार आहोत. या भरतीसाठी आपली saral seva bharti जी आहे तर ही बॅच देखील यासाठी अप्रतिम अशी आहे. तुम्ही ही बॅच कन्सिडर करू शकता. यामध्ये तुमचे चारही विषय जे आहेत तर ते होणार आहेत, टेक्निकल विषय जे आहेत तर ते देखील यामध्ये कव्हर होणार आहेत. नऊशे नव्याण्णव रुपयाला फक्त ही बॅच आहे, एकशे नव्याण्णव सॉरी नऊशे नव्याण्णव रुपयाला बॅ बॅच आहे आणि हिची व्हॅलिडिटी जी आहे तर ती एक वर्ष असणार आहे. बघा, ही सदरील जाहिरात आहे. ही जाहिरात तुम्हाला आपल्या Telegram चॅनलला देखील मिळेल. यामध्ये एकोणतीस दहा, ठीक आहे, दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस सरळ सेवा क्रमांक हे हे जाहिरातीचा क्रमांक दिलेला आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, महाराष्ट्र राज्य विकास अभिकरण महाऊर्जा संस्थेच्या आस्थापनेवरील गट ब संवर्गातील प्रकल्प अधिकारी पदे, ठीक आहे, प्रकल्प अधिकारी पदे किती आहेत, अठरा पदं आहेत. गट ब चं पद आहे. गट क च संवर्गातील प्रकल्प अधिकारी पदे बावीस व लेखापाल अशी दोन पदं आहेत. म्हणजे एकूण टोटल बेचाळीस पदं जी आहेत तर ती आहेत. ही पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून महाराष्ट्र राज्य ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा संस्थेच्या W W dot mahaurja Maharashtra dot G O V या संकेतस्थळावरती ॲडव्हर्टिजमेंट देण्यात आलेली आहे. फॉर्म भरायचे असतील तर I B P S, आता ही जी परीक्षा आहे तर ही I B P S मार्फत होणार आहे. या यांची वेबसाईट दिलेली आहे I B P S dot ही दिलेली आहे. या वेबलिंकवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. जाहिरातीच्या सविस्तर तपशील महाऊर्जाच्या संकेतस्थळावरती भरती रिक्रुटमेंट ऑप टॅबवरती उपलब्ध आहे. तर आता यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर तुम्हाला त्याचे वेळापत्रक देखील दिलेलं आहे. बघा आता यामध्ये काय दिलेलं आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू जी आहे तर ती एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून आजपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख जी आहे तर ती अठरा तारीख आहे. लक्षात घ्या, पुढे काही दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, तर तुम्ही या भ्रमामध्ये राहू नका की आपल्याला ही संपल्यानंतर आणखी दोन चार पाच दिवस ते वाढवून देतील, या याच्यात राहू नका. ठीक आहे, आणि ऑनलाईन पद्धतीने शुल्क जे आहे तर ते पण आठ अठरा तारखेला आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र प्राप्त होण्याचा दिनांक परीक्षेच्या सात दिवस अगोदर, सात दिवस अगोदर जे आहे तर तुम्हाला त्याचं हॉल तिकीट मिळेल. त्याच्या अगोदर परीक्षेचा पॅटर्न वगैरे जो आहे तो एक आठ दहा बारा पंधरा दिवसा अगोदर येतो आणि नंतर मग तुमचं हॉल तिकीट आणि बाकीच्या गोष्टी येऊन जात असतात. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.